ज्यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून आज येथे संपन्न होत आहे, ते श्री Rajeev Nandkar सर, अतिरिक्त जिल्हाधिकारी यशदा यांना मी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचा प्रास्ताविक करावा.
सर्वांना माझा मनपूर्वक आणि प्रेमपूर्वक नमस्कार. व्यासपीठावरील माझे मार्गदर्शक, माझे पहिले जिल्हाधिकारी, आधुनिक मराठी साहित्यातील एक अग्रगण्य आणि प्रतिष्ठित असे कथाकार आणि 95व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय भारत सासणे सर, तसेच आज या प्रकाशन कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या 115 वर्षाच्या इतिहासातील सर्वात तरुण अध्यक्ष व प्रसिद्ध साहित्यिक माननीय प्राध्यापक मिलिंद जोशी सर, माझे प्रशासकीय आणि साहित्य क्षेत्रातील गुरु माननीय शेखर गायकवाड सर, माझी मुलगी आराध्या आणि हिचे कायम गोड कौतुक करणाऱ्या कवयित्री आणि बालसाहित्यिक डॉक्टर संगीता बर्वे मॅडम, तसेच माझ्या जगायचं कसं या पुस्तकाचे प्रकाशक व मनोविकास प्रकाशनाचे संचालक आशिष पाटकर सर, स्पर्धा परीक्षा प्लॅनर या पुस्तकाचे प्रकाशक आणि के सागर प्रकाशनाचे संचालक अनिरुद्ध क्षीरसागर सर, तसेच माझ्या गाव विकास ते राष्ट्रविकास या पुस्तकाचे प्रकाशक आणि यशदाच्या माहिती व जनसंपर्क विभागाच्या प्रमुख डॉक्टर किरण धांडे मॅडम, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमच्या यशदाचे निबंधक, आमचे मार्गदर्शक आदरणीय सचिन कलंत्रे सर, त्याचबरोबर माननीय मंगेश जोशी सर, उपमहासंचालक यशदा, त्याचबरोबर आमच्या सर्वांचे मार्गदर्शक श्रीधर जोशी सर, त्याचबरोबर ॲग्रिकल्चर कॉलेजचे डीन माने सर, आमचे मित्र रवींद्र पवार आणि सर्व मान्यवर, त्याचबरोबर आजच्या या 5 पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे यशदाचे आणि पुणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी वृंद आणि विशेष करून उपस्थित असलेले माझ्यावर प्रेम करणारे, पुढील 30 वर्षे ज्यांना हा महाराष्ट्र सांभाळायचा आहे असे सर्व परिवीक्षाधीन वर्ग एक अधिकारी, माझ्यावर प्रेम करणारा सर्व मित्रपरिवार, आमचे ॲग्रिकॉटचे मित्रमैत्रिणी आणि त्याचबरोबर माझ्या गावाकडून विशेष करून उपस्थित असलेले ग्रामस्थ, नोकरदार मित्र, पुण्यनगरीतील साहित्यप्रेमी व पत्रकार मित्रांनो, पूर्वी प्रकाशित झालेली माझी 9 पुस्तके आणि आज प्रकाशित होत असलेली एकूण 3 पुस्तके असा 12 पुस्तकांचा हा प्रवास जवळपास म्हटलं तर 7 वर्षाचा आहे. परंतु ज्यावेळी एक लोकसेवक किंवा त्याच्या पुढे जाऊन एक शासकीय अधिकारी आणि त्या पुढे जाऊन एक अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून मी जेव्हा पुस्तक लिहितो, ते प्रकाशित करतो, तेव्हा मला एक हमखास प्रश्न विचारला जातो आणि आजच्या या सभागृहातल्या अनेक मान्यवरांनाही हा प्रश्न पडला असेल. तो प्रश्न असा की एवढं व्यस्त असूनही सर तुम्ही पुस्तके कशी काय लिहिता?
कदाचित या मागे हे असं विचारण्यामागे कदाचित विचारणाऱ्याचे तीन भाव असू शकतात. एक भाव असाही असू शकतो की या नंदकरला काही काम नाही म्हणून हा पुस्तकं लिहितो. <laughs> दुसरा भाव असाही असू शकतो की हा कुणाकडून तरी पुस्तकं लिहून घेत असेल किंवा कॉपी पेस्ट करत असेल. आणि तिसरा एक भाव असाही असू शकेल की हा पागल माणूस आहे. मला वाटतं की तिसरा भाव जास्त उचित आहे आणि लेखन करण्यासाठी खऱ्या अर्थाने माणूस वेडा किंवा पागलच असायला लागतो, तेव्हाच तो लिहू शकतो. गेल्या 7 वर्षात मला व्यासपीठाला सांगायला आवडेल की सर, मी 7 लाख शब्दांचं लिखाण केलं आणि ते कधी आपण बघू शकता, कारण हे सर्व लिखाण माझ्या ब्लॉगवर, सोशल मीडियावर आहे आणि त्याचे शब्द मोजले तर ते कदाचित 7 लाखापेक्षाही जास्त भरतील. आणि मला वाटतं की तुमच्या आणि इतरांच्या आयुष्याला जर आकार आणि उकार कोणी देत असेल तर ते फक्त आणि शब्द आणि वाक्य. आणि मी म्हणून या शब्दांचा आणि वाक्यांचा खेळ आणि मेळ साधून लिखाण करून माझ्या व जमल तेवढे इतरांच्या आयुष्यामध्ये आकार व उकार देण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य प्रयोजन पुस्तक प्रकाशन एवढे मर्यादित नसून साहित्य व संस्कृती क्षेत्रातील मान्यवरांची आणि आपल्यासारख्या श्रोत्यांची ही एक मांदियाळी आहे. आज येथे व्यासपीठावर साधारण लेखकाच्या 4 पिढ्या उपस्थित आहेत. म्हणजे भारत सासणे सर आहेत, श्रीधर जोशी सर आहेत, नंतर दुसरी पिढी शेखर गायकवाड सर, मिलिंद जोशी सरांची आहे, तिसरी पिढी आमची आहे आणि चौथी पिढी सुद्धा इथे बसलेली आहे आराध्याची. आणि त्याच्यामुळे कष्ट, सातत्य, चिकाटी आणि संयम याचा सुंदर मिलाप लेखनासाठी साधावा लागतो आणि हा कष्टसाध्य रीतीने होणारा प्रवास आज या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी साधलेला आहे. बऱ्याच वेळा लेखकाला आणि कवीला सुद्धा समाजाकडून हिनवलं जातं, चिडवलंही जातं. मात्र लेखक तोच की जो आपल्या लेखनात सातत्य ठेवतो आणि त्याची लिखाणाची भूक कधी शमतही नाही आणि मिटतही नाही. त्यामुळे मी नेहमी लोकांना म्हणतो की लोकांना आपल्याबद्दल काय वाटते यापेक्षा आपल्याला आपल्याबद्दल काय वाटतं हा विचार जास्त प्रगतीकडे घेऊन जातो. लेखक व्यक्त होत असतो. समाज जीवनाचा खरा आरसा लेखनामधूनच समाजापुढे येत असतो. एकंदर ज्या समाजामध्ये साहित्याची निर्मिती होते तोच समाज खऱ्या अर्थाने जिवंत असतो आणि त्यामुळे लेखकाने लिहिलं पाहिजे. आपलं लेखन कोण वाचतंय हे तेवढं महत्वाचं नाही असं मला वाटतं, कारण लिहिणं ही एक अभिव्यक्ती आहे आणि तीच लेखकाला जिवंत ठेवते आणि समृद्ध बनवते.
मी लिहितो यापेक्षाही आराध्या लिहिते याचं मला जास्त कौतुक आहे आणि ते कौतुक माझ्या सर्व मित्रांनाही असतं. तरी मला असं वाटतं की असं काहीतरी वेगळं करणारी आराध्यासारखी लोकच या विस्कळीत जगाला आकार देऊ शकतात आणि त्यापैकी आराध्या ही जगाला आकार देणाऱ्या भावी लोकांची, भावी लेखकांची प्रतिनिधी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. माणसांना वजन असतं तसं अफाट बुद्धिमत्तेला आणि कल्पनाशक्तीला सुद्धा वजन असतं. माणसांना वजन असतं तसं कल्पनाशक्तीला आणि आचार बुद्धिमत्तेला सुद्धा वजन असतं. पण हे वजन केव्हा तयार होतं की जेव्हा ह्या कल्पनाशक्तीची आणि बौद्धिक क्षमतेची साहित्य निर्मिती होते आणि त्यामुळे मानवाला अचंबित करणाऱ्या प्रगतीला फक्त आणि फक्त साहित्यच कारणीभूत आहे असे मी खूप ठामपणाने इथे सांगू शकतो. माझ्या या लेखन प्रवासात माझे आईवडील, माझी पत्नी चेतना हिचाही मोठा वाटा आहे. तिने माझ्याकडे तिच्यासाठी असणारा वेळ मला देऊन मला लिहिण्याची परवानगी दिली म्हणून मी तिचा आभारी आहे. माझी कन्या आराध्या, अनुप हे लेखनासाठी अखंड ऊर्जेचे स्रोत आहेत. माझे लेखन क्षेत्रातील गुरु आदरणीय शेखर गायकवाड सर तर रोजच मला लेखनासाठी प्रोत्साहित करत असतात, कारण त्यांची केबिन आणि माझी केबिन याच्यामध्ये फक्त 5 फुटाचं अंतर आहे. खरं पाहिलं तर ज्ञानी गुरु आणि सुपात्र शिष्य याची भेट फक्त पूर्व पुण्याईने होते आणि असं कठोपनिषद सांगतं आणि ते शेखर सरांच्या बाबतीत आणि माझ्या बाबतीत तंतोतंत लागू होतं. सोशल मीडियाच्या या व्यस्त दिनचर्येतून एखादा माझा मित्र किंवा नौका वाचक जेव्हा मला फोन करतो, मेसेज करतो आणि माझ्या पुस्तक लिखाणाबद्दल चार शब्द बोलतो तेव्हा मला अजून बळ मिळतं आणि त्यामुळे मी सर्वांचा ऋणी आहे. माझा एक असा मी विडा उचललेला आहे की सेवानिवृत्तीच्या दिवशी माझं 101वं पुस्तक प्रकाशित करायचं आणि ते फक्त शक्य होईल हे व्यासपीठ आणि व्यासपीठावरील समोरील तुमच्या सर्वांमुळेच. आज सर्व काही सर्वांकडे आहे, फक्त कोणाकडे कोणासाठी वेळ नाही आणि असूनही आज माझ्यावर आणि व्यासपीठावर सर्वांवर प्रेम करणारे आपण सर्वजण फक्त एका मेसेजवर, एका कॉलवर आज इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपला मनपूर्वक आणि प्रेमपूर्वक ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.